Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाच्या बद्दल आज सुप्रीम फैसला होणार आहे याबद्दलची. आणि त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुंबई आणि नवी मुंबईतला एकंदरीतच जर आपण म्हटलं तर महाराष्ट्रातला दोन दिवसांचा दौरा आणि या दौऱ्यामुळे भाजप मुंबई महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका आणि एकूणच राज्यातल्या निवडणुकांच्या अनुषंगानं रणशिंग फुंकणार आहे त्याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी आपण शिवसेनेच्या संदर्भामध्ये शिवसेना पक्ष आणि शिवसेनेचं पक्षचिन्ह याच्याबद्दल होणारी जी सुप्रीम कोर्टातली सुनावणी आहे त्याच्याबद्दलची माहिती घेऊयात. साधारण दोन हजार तेवीस मध्ये एकनाथ शिंदेंना पक्ष आणि पक्षचिन्ह देण्यात आलं आणि हे पक्ष आणि पक्षचिन्ह एकनाथ शिंदेंकडे असलेल्या विधानसभेतल्या आमदारांच्या संख्येमुळे, खासदारांच्या संख्येमुळे देण्यात आलं. पण त्यानंतर जेव्हा लोकसभा निवडणूक झाली दोन हजार चोवीस मध्ये त्यावेळेस उद्धव ठाकरेंकडनं कशा पद्धतीनं संख्येवर शिव पक्ष पक्ष कोणाचा आहे ठरवता येणार नाही किंवा ठरवू नये, स पक्षामध्ये किंवा पक्षातलं जे संघटन आहे त्यातली ताकद सर्वाधिक कोणाकडे याच्यावरनं पक्ष ठरवला गेला पाहिजे अशा पद्धतीनं टीका केली होती. आणि त्यानंतर सातत्यानं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये सुनावणी घेण्यासाठीचा पाठपुरावा करण्यात आला. निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्ट या इथं झालेल्या फैसल्यानंतर पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये ठाकरेंकडनं कायम कशा पद्धतीने हे पक्ष आणि पक्षचिन्ह चोरलं गेलेलं आहे याचा आरोप करण्यात आला आणि त्याचबरोबर अन्याय झाल्याच्या संदर्भामधली भाषा ही ठाकरेंच्या नेत्यांकडनं करण्यात आली आणि तिथं कशा पद्धतीनं पक्ष आपला आहे हे सांगण्यावरचा भर हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतल्या नेत्यांचा राहिलेला आहे. आज या सगळ्या आरोप प्रत्यारोपांचा फैसला होण्याची शक्यता आहे आणि हा फैसला आज होईल, अंतिम सुनावणी आज होईल, अंतिम निर्णय आज येईल, आज अंतिम फैसला येईल. आज शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये सुप्रीम फैसला येईल असं म्हटलं जातं आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे जेव्हा चौदा जुलैला सुनावणी झाली होती या संदर्भातली त्यावेळेस जे ठाकरेंच्या शिवसेनेचे वकील आहेत कपिल सिब्बल यांनी मागणी केली होती तातडीच्या सुनावणीची, पण ही सुनावणी अशी अधेमध्ये घेता येणार नाही असं त्यावेळेस जस्टिस सूर्यकांता यांनी सांगितलं होतं, ज्यांच्या खंडपीठासमोर शिवसेना कोणाची, पक्षचिन्ह कोणाचं याच्याबद्दलची सुनावणी होते आहे. आणि त्यावेळेस त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये एकत्रित सुनावणीच्या अनुषंगानं उल्लेख केला होता.
ही सुनावणी घ्यायची तर अंतिम सुनावणी घ्यायची असं त्यांनी तेव्हा म्हटलं होतं आणि त्याच अनुषंगानं आजची ही जी तारीख आलेली आहे, आज होणारी ही जी सुनावणी आहे तो शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातला अंतिम फैसला असेल असं म्हटलं जात आहे. म्हणजे एकंदरीतच जस्टिस सूर्यकांत यांच्या विधानातूनच आता हे शिवसेना पक्ष कोणाचा, शिवसेनेचं धनुष्यबाण कोणाचं याच्याबद्दलचा अंतिम फैसला आज होईल असं म्हटलं जातंय किंवा आजपासून होईल असं म्हटलं जातंय. आता महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की निवडणुकांच्या पूर्वी ही सुनावणी होण्यावर ठाकरेंच्या शिवसेनेचा भर आहे आणि आतापर्यंतच्या दोन निवडणुका या कशा पद्धतीनं मशाल चिन्हावर लढलेल्या आहेत हे सांगण्यावरचा भर हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं किंवा एकनाथ शिंदेच्या वकिलांकडनं देण्यात आला होता. आणि आता जर आपण पाहिलं तर आज निवडणुकांच्या आधी येणारा हा निकाल ठाकरेंसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो आणि त्याचं कारण दिलं जातंय ते म्हणजे की शिवसेनाच्या संदर्भामध्ये धनुष्यबाण हे पक्षचिन्ह अगदी गावखेड्यामध्ये पोहोचलेलं आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याच पक्षचिन्हाचा फायदा हा एकनाथ शिंदेना झालेला आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा आज हा फैसला होणं किंवा आज या फैसल्याचा निकाल लागणं हे ठाकरेंच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठलंही पक्षचिन्ह असू देत, कशाही पद्धतीनं आपल्याला निर्णय लागू देत, आपण निवडणूक लढण्यासाठी सज्ज आहोत असं लोकसभा निवडणुकीच्या आधी ठाकरेंनी म्हटलं होतं आणि मशाल चिन्ह घेऊन ते लोकांमध्ये गेले सुद्धा होते, चांगला रिझल्ट घेऊन आले. पण विधानसभेमध्ये मात्र ग्रामीण भागामध्ये याचा फटका ठाकरेंच्या शिवसेनेला बसल्याचं जे तज्ज्ञ आहेत त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच कुठेतरी हे जे पक्षचिन्ह आहे ते मिळवण्यासाठी ठाकरेंचा अद्याप पावे तो प्रयत्न राहिलेला आहे. दोन हजार तेवीसला जेव्हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे पक्ष आणि पक्षचिन्ह गेलं त्यावेळेपासून ठाकरेंकडनं या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. तारीख पे तारीख या सुनावणीवर पडत राहिलेली आहे आणि याच्याबद्दलची नाराजी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं अनेकदा उपस्थित करण्यात आलेली आहे. आता याच अनुषंगानं आज सुनावणी होईल, अंतिम फैसला होईल असं म्हटलं जातं आणि जसं मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे जस्टिस सूर्यकांत यांनी म्हटलेल्या यांनी सांगितलेल्या म्हणजे यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आजपासून ही अंतिम फैसला होईल असं म्हटलं जात आहे. आता याच अनुषंगानं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं सुद्धा विशेष नेत्यांकडनं प्रतिक्रिया देण्यात आलेल्या आहेत. आज या संदर्भातला फैसला होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे असं ठाकरेंच्या शिवसेनेचे जे खासदार आहेत अनिल देसाई त्यांचं म्हणणं आहे. आणि असीम सरोदे जे या ठाकरेंच्या कायदेशीर लढ्यामध्ये आणि एकंदरीतच महाविकास आघाडीबरोबर राहिलेले वकील आहे त्यांच्याकडनं सुद्धा फैसला काही होईल होऊ देत, तो आज व्हायला हवा किंवा तो आता व्हायलाच हवा आणि हा फैसला ठाकरेंच्या बाजूनच लागेल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि तिथं कशा पद्धतीनं धनुष्य आणि बाण आमच्याकडे आहे आणि राम सुद्धा आमच्याकडे आहे असं म्हणत गुलाबराव पाटलांनी ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीतच आजच्या दिवशी आरोप प्रत्यारोप, आजच्या दिवशी एकमेकांना डिवचणं हे सुरू राहील, पण सगळ्या महाराष्ट्राचं आणि संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहील ते म्हणजे शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्ह कोणाचं.
पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भामधली ही जी सुनावणी होती त्या सुनावणीच्या वेळेस ठाकरेंचा आरोप होता की निवडणूक आयोगानं केवळ विधानसभेतली जी आमदारांची संख्या आहे आणि जी जे आमदार खासदार आहेत त्यांचं संख्याबळ बघून हा निर्णय घेतलेला आहे, इतर निकष याच्यामध्ये तपासले गेलेले नाहीयेत आणि अशा पद्धतीनं चुकीचा हा निर्णय आहे आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये या निर्णयाला चॅलेंज देण्यात आलं होतं. तर तेव्हाच कुठेतरी निवडणूक आयोग आता सुप्रीम कोर्टामध्ये खेचलं जाईल असं म्हटलं जात असतानाच निवडणूक आयोग ही स्वयंत्र स्वतंत्र यंत्रणा आहे, त्यांनी त्यांच्या निकषाच्या आधारे दिलेला हा निर्णय आहे. पण त्याचबरोबर निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं सुद्धा ज्या सुप्रीम कोर्टामध्ये याच्याबद्दलचं उत्तर देण्याची वेळ आली तेव्हा निवडणूक आयोगानं सुद्धा कशा पद्धतीनं आपण निवडणूक आयोगाचे जे नियम आहेत, निवडणूक आयोगाचे जी अखत्यारीत आहे त्याच अनुषंगानं शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या बद्दल निर्णय दिलेला आहे असं सांगून या सगळ्यातनं आपलं अंग काढून घेतलं होतं. आता मात्र अंतिम सुनावणी आजपासून होणार आहे. मुख्य जे सगळं म्हणणं आहे ते याच्याही आधी मांडून झालेलं आहे. ठाकरेंच्याकडनं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं दोन्हीकडनं या संदर्भातलं आपलं आपलं म्हणणं मांडून झालेलं आहे. आता मूळ जी याचिका आहे ठाकरेंची आणि शिंदेची त्याच्यावरचा हा अंतिम फैसला आज होणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष या सुनावणीकडे आहे. थोडासा घटनाक्रम जर आपण समजून घेतला तर या सुनावणीच्या अनुषंगानं कशा गोष्टी घडत गेल्या याबद्दल म्हणजे काही प्रेक्षकांनी मला खास करून उल्लेख करायचा आहे, मुंबई तकच्या प्रेक्षकांनी अनेकदा ठाकरेंच्या बद्दलची बातमी असेल, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची बद्दल असेल, ठाकरे वर्सेस शिंदे अशा पद्धतीचा संघर्षातल्या राजकीय संघर्षातल्या बातम्या असतील किंवा मग ज्या पद्धतीनं सध्याचं राजकारण आहे त्याच्याबद्दल महत्वाचे अपडेट्स असतील शेअर करताना एक प्रश्न कायम विचारलेला आहे की शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाचं पुढे काय झालं, ही जी केस आहे त्याचा सुप्रीम कोर्टामध्ये कधी निकाल लागणार आहे, कधी या संदर्भातली सुनावणी होणार आहे. तर आजपासून या अंतिम सुनावणीला सुरुवात होईल. आज याच्याबद्दलचा अंतिम फैसला येण्याची शक्यता आहे. दुपारनंतर या सगळ्या संदर्भामध्ये सुनावणी होईल असं म्हटलं जात आहे. सोळाव्या क्रमांकावर आजचं हे मॅटर असणार आहे किंवा आजची ही हिअरिंग आहे. साधारण दुपारपासून या सुनावणीला सुरुवात होईल आणि त्यामुळे आज जो अनेक वर्ष अनेक महिने प्रेक्षकांनी प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर मिळण्याची शक्यता आहे. तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की आपल्याला काही घटनाक्रम सुद्धा लक्षात घेतला पाहिजे. आजच्या या सुनावणीच्या वेळेस किंवा सुनावणीनंतर या सगळ्या संदर्भातली चर्चा ही सतत होणार आहे किंवा होतच राहणार आहे. तर कशा पद्धतीनं गोष्टी घडल्या होत्या याच्याबद्दल जर आपण पाहिलं तर निवडणुकांच्या म्हणजे साधारण दोन हजार तेवीस मध्ये शिवसेना पक्ष आणि नाव हे शिंदेंना मिळालं होतं. त्याच्यानंतर ठाकरेंनी लगेचच या सगळ्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्याला चॅलेंज केलं होतं. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं आमदार अपात्रतेबाबतचा जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्षांकडे ठरवला होता आणि विधानसभा अध्यक्षांकडे हे प्रकरण लांबलं गेल्यामुळे ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. सुप्रीम कोर्टानं या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी विधानसभा अध्यक्षांना एक टाइमलाईन ठरवून दिली होती आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी दोन्हीकडच्या आमदारांना पात्र ठरवलं होतं. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेनेच्या या फैसल्याच्या अनुषंगानं त्याच्यानंतर सतत प्रश्न उपस्थित करण्यात आले होते की नेमकी शिवसेना आणि पक्षचिन्ह कोणाचं, आमदार खासदारांची संख्या बदलती राहील, बदलत राहील आणि त्यामुळे पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातला वेगळा विचार केला जाणार का अशी सुद्धा चर्चा सुरू झाली होती. आज या सगळ्या प्रश्नांना एकत्रितपणे उत्तर सुप्रीम कोर्टामध्ये मिळण्याची शक्यता आहे. आज अंतिम फैसला आहे आणि त्यामुळे शिवसेना आणि पक्षचिन्ह याच्याबद्दलची ही जी सुनावणी आहे ती राजकीय दृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पक्षफुटीच्या संदर्भामधले सगळे जे नियम आहेत, सगळ्या ज्या शक्यता आहेत त्यांना पूर्णतः बदलून टाकणारा अशा पद्धतीचा ही घटना होती. शिवसेना फुटली आणि त्यानंतर नेमकं पुढे काय काय होईल याच्याबद्दलची उत्सुकता असताना सगळ्यात आधी तर शिवसेना फुटल्यानंतर पक्ष आणि पक्षचिन्हच अशा पद्धतीनं काढून घेतलं गेलं, याच्यावरनं मोठं रणकंदन माजलं होतं, याच्यावरनं आरोप प्रत्यारोप मोठ्या पद्धतीनं झाले होते. शिवसेना पक्ष फुटतो पण पक्षाबरोबरच पक्षचिन्हाचं म्हणजे पक्ष आणि पक्षाचं नाव हे कशा पद्धतीनं चोरलं जातं याच्यावरनं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आरोप केले गेले होते. बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारे आम्ही आहोत आणि त्यामुळे आम्ही पक्ष आणि पक्षचिन्ह चोरलेलं नाही तर ते आमचंच आहे असं म्हणत कसे आपण शिवसैनिक आहोत आणि शिवसेना ही शिवसैनिकांचीच आहेत असं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं त्यानंतर अनेकदा सांगण्यात आलं. त्यांना म्हटलं गेलेलं गद्दार, त्यांना म्हटली गेलेली चाळीस चोरांची टोळी, त्यांना म्हटले त्यांच्यावर झालेले आरोप कशा पद्धतीनं भाजपच्या दावणीला शिवसेना बांधली गेलेली आहे अशा आशयाचे झालेले आरोप, या सगळ्याला आज पूर्णविराम मिळणार का सुप्रीम कोर्टाच्या या फैसल्यानंतर? आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की आतापर्यंत ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा कशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टामध्ये निकाल द्यायला उशीर झाला, निवडणूक आयोगानं कशा पद्धतीनं अन्याय केला, विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा दोन्हीकडच्या आमदारांना पात्र ठरवलं, या सगळ्या सगळ्या गोष्टींच्या नंतर शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या अनुषंगानं सतत प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहे. सुप्रीम कोर्टात आम्हाला न्याय मिळेल, सुप्रीम कोर्टाकडनं आमची अपेक्षा आहे, आता आमची शेवटची अपेक्षा ही सुप्रीम कोर्टात आहे असं म्हणत शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातल्या या सुनावणीकडे ठाकरेंच्या पक्षानं, ठाकरेंच्या पक्षातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आस लावून धरलेली आहे आणि त्यामुळेच आजची ही सुनावणी अत्यंत महत्त्वाची आहे. ठाकरे आणि शिंदेसाठी जितकी ही सुनावणी महत्त्वाची आहे तितकीच ती राज्याच्या राजकारणासाठी, देशातल्या राजकारणासाठी आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे पक्षफुटीच्या अनुषंगानं ज्या ज्या काही मुद्दे समोर आले होते, पक्षाच्या अनुषंगानं जे जे काही मुद्दे समोर आले होते, पक्ष नेमका कोणाचा आणि कशा पद्धतीने ठरवला जायला हवा याच्याबद्दल जे काही आर्ग्युमेंट झाले होते त्या दृष्टीनं सुद्धा आजची ही सुनावणी अत्यंत महत्त्वाची आहे. तर साधारण दुपारनंतर मुंबई तकवर याच्याबद्दलचं महत्त्वाचे अपडेट्स, सुप्रीम कोर्टामध्ये कशा पद्धतीचे आर्ग्युमेंट सुरू आहेत याच्याबद्दलची माहिती आणि त्याचबरोबर त्याचं राजकीय विश्लेषण लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. त्यामुळे मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक केलं तर नोटिफिकेशन येईल. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की दुपारनंतर शिवसेना कोणाची, पक्षचिन्ह कोणाचं याचा जो सुप्रीम फैसला आज होणार आहे, अंतिम सुनावणी जी होणार आहे ती मुंबई तकवर लाईव्ह पाहायला नक्की जॉईन व्हा. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा आजच्या दिवशी महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे.
शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं काल पॅकेज जाहीर केलं. हे पॅकेज म्हणजे कशा पद्धतीनं राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत अशी टीका विरोधकांकडनं केली. दुष्काळाच्या नंतर अतिवृष्टी आणि अतिवृष्टीमध्ये झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान याच्यानंतर शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये आजही शेतकऱ्याला प्रतिष्ठा प्रतीक्षा आहे ती मदतीची. अशा परिस्थितीमध्ये नवी मुंबई आणि मुंबईमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज येत आहेत. अर्थात वेगवेगळ्या मोठमोठ्या प्रकल्पांचं लोकार्पण सोहळा याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, पण कुठेतरी याच दृष्टीनं भाजपकडनं निवडणुकांच्या अनुषंगानं रणशिंग फुंकलं जाणार आहे असं म्हटलं जात आहे. एकीकडे काल राज्याकडनं मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि तिथं केंद्राच्या मदतीची प्रतीक्षा आहे. अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई आणि नवी मुंबईमध्ये असणार आहेत. आज दुपारी ते महाराष्ट्रामध्ये येतील, नवी मुंबईमध्ये येतील आणि त्यानंतर नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यायला हवं यासाठीचा संघर्ष हा तिथल्या भूमिपुत्रांनी केलेला आहे आणि या संघर्षाला आज उत्तर मिळेल का याकडे त्यांचं लक्ष आहे. अनेक वर्षांपासून दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी भूमिपुत्रांनी आंदोलन केली, सरकार दरबारी त्याच्यासाठी संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळेच आजच्या दिवशी त्यांची प्रतीक्षा आहे की नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होत आहे. भूमिपुत्रांच्या जमिनी काढून घेऊन केलेलं हे विमानतळ आहे, याच्यामुळे रायगड, ठाणे, मुंबई, नवी मुंबई एकमेकांशी चांगल्या पद्धतीने कनेक्ट होणार आहे. असं असलं तरी सुद्धा भूमिपुत्रांना यातनं न्याय मिळणार का असं म्हटलं जात आहे. ते म्हणजे की आजवरचं सगळ्यात मोठं पॅकेज म्हणजे भूमी ज्यांच्या जमिनी काढल्या गेलेल्या आहेत त्यांना मोबदला हा सगळ्यात जास्त मोबदला हा या नवी मुंबई विमानतळासाठी देण्यात आलेला आहे. साडे बावीस टक्के इतका मोबदला त्यांच्या जमिनींसाठी देण्यात आलेला आहे आणि देशभरातला आजतागायतला सगळ्यात मोठा अशा पद्धतीनं मोबदला आहे किंवा नुकसान भरपाई आहे असं म्हटलं जात आहे. आणि असं असताना सुद्धा या भूमिपुत्रांवर अन्याय झाल्याची भाषा भूमिपुत्रांकडनं वर अन्याय झालेला आहे असं हे भूमिपुत्रांचं म्हणणं आहे. पण त्यांची प्रामुख्यानं मागणी आहे ते म्हणजे आमच्या जमिनी काढल्या पण दिबा पाटलांचं नाव हे नवी मुंबई विमानतळाला दिलं गेलं पाहिजे. याच अनुषंगाने एक आठवण सांगायची आहे ती म्हणजे की जेव्हा अशाच पद्धतीची आंदोलनं ठाकरे किंवा महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा झाली होती आणि त्यावेळेस जेव्हा दिबा पाटलांच्या नावाच्या संदर्भामध्ये मागणी ही भूमिपुत्रांकडनं करण्यात आली होती त्यासाठी आंदोलनं झाली होती आणि त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आला होता आणि त्या संदर्भामध्ये केंद्राकडे प्रस्ताव सुद्धा पाठवण्यात आला होता. साधारण तीन वर्ष या सगळ्याला लोटलेली आहेत, पण अद्याप पावे तो दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला देण्याच्या संदर्भामधला फैसला झालेला नाहीये. आज जेव्हा पंतप्रधान या नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत तेव्हा त्याकडे विशेष लक्ष आहे.
काल परवाकडे झालेली एक पत्रकार परिषद जी आहे की तिथले जे सिडकोचे प्रमुख आहेत त्यांनी घेतलेली ही पत्रकार परिषद आहे. त्यातही त्यांनी कशा पद्धतीनं नवी मुंबई विमानतळाच्यासाठी आत्तापर्यंत लढा हा भूमिपुत्रांनी दिलेला आहे, कशा पद्धतीनं प्रशासकीय पातळीवर सुद्धा एक वेगळा संघर्ष प्रशासकीय अधिकाऱ्यांना करावा लागलेला आहे याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. म्हणजे ह्या सगळ्यामध्ये संजय भाटिया आणि व्ही राधा हे जेव्हा नवी मुंबईच्या संदर्भामध्ये हे विमानतळाच्या अनुषंगानं जेव्हा काम करायचं होतं त्यावेळेस तिथं लोकांमध्ये जात होते तेव्हा व्ही राधा यांना महिलांच्या संघ रोषाला सुद्धा सामोरं जावं लागलं होतं. भूमिपुत्रांची सगळ्यात जास्त नाराजी होती कारण मोठ्या प्रमाणावर जमिनी ज्या आहेत त्या त्यांच्या या प्रकल्पामध्ये जाणार होत्या आणि त्या दृष्टीनं मोठं चॅलेंज राहिलेलं आहे प्रशासकीय यंत्रणेसमोर सुद्धा हे नवी मुंबई विमानतळ बांधणं. दोन हजार सतरा मध्ये या विमानतळाच्या अनुषंगानं एकंदरीतच कामाला सुरुवात झाली होती. दोन हजार अठरा मध्ये तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नवी मुंबई विमानतळाचं भूमिपूजन झालं होतं आणि आज बरोबर सात वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होत आहे. एक वेगळा आणि महत्त्वाचा प्रकल्प म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे. या प्रकल्पासाठी उळवे नदी जी आहे तिला सुद्धा वळसा म्हणजे तिचं सुद्धा डायव्हर्जन करण्यात आलं होतं, जे मोठं चॅलेंजिंग होतं, पण कुठल्याही अडथळ्यांशिवाय हे करणं शक्य झालं होतं. प्रशासक म्हणजे प्रशासन आणि जी काही यंत्रणा आहे, अभियांत्रिकी यंत्रणा आहे त्यांच्या एकत्रित काम केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा शक्य झाल्या होत्या असं म्हटलं जात आहे. एकंदरीतच खूप इंटरेस्टिंग असा हा प्रोजेक्ट असल्याचं देखील म्हटलं जात आहे. या म्हणजे नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं इथनं तीनशे पन्नास विमानं जी आहेत ती थांबू शकतील एवढं मोठं विमान विमानतळ हे आहे. तसंच हिथ्रो विमानतळ लंडनमधले आहे, त्याच्याशी या विमानतळाची तुलना केली जाते. कमळासारखं डिझाईन आहे या विमानतळाचं असं म्हटलं जातंय. म्हणजे अंतर्गत जी रचना आहे, जो आपण पॅसेज असतो, जो प्रवासी जिथनं जा ये करत असतात किंवा तिकीटं घेण्यासाठी असतात, तर त्यासाठी म्हणजे तशा पद्धतीचं ते रचना आहे ती कमळासारखी आहे. पहिल्या टप्प्यामध्ये किमान साठ विमानं होतील आणि अंतिम टप्प्यामध्ये इथनं तीनशे विमानं होतील. पहिला टप्पा हा दोन कोटी प्रवासी क्षमतेचा आहे आणि अंतिम टप्पा म्हणजे जेव्हा हे पूर्ण होईल विमानतळ किंवा विमानतळ पूर्ण क्षमतेनं काम करायला लागेल तेव्हा नऊ कोटी प्रवासी येथनं ट्रॅव्हल करू शकतील. विमानतळ चा प्रवास किंवा कशा पद्धतीनं असणार आहे हे विमानतळ, तर मुंबईतनं सायन पनवेल महामार्गावरनं पाम बीचवरनं बेलापूरवरनं विमानतळावर जाता येईल. दक्षिण मुंबईतनं येणाऱ्या प्रवाशांना फ्रीवेवरनं अटल सेतू मार्गे उलवेकडून थेट नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ गाठता येणार आहे. पुण्यावरनं येणाऱ्या प्रवाशांसाठी सुद्धा पनवेल कर्नाळा स्पोर्ट्स अकादमी जवळच्या उड्डाणपुलावर विमानतळावर उड्डाणपुलावरनं विमानतळावर पोहोचता येणार आहे.
याच्यामुळे ठाणे, पुणे, पनवेल, मुंबई असं जे अंतर आहे ते खूप कमी झालेलं आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की याच प्रकल्पामुळे पुणे आणि पनवेल याच्यामध्ये जे काही मोठे आणि महत्त्वाचे राज्य सरकारचे जे प्रोजेक्ट्स आहेत ते यशस्वी होणार आहेत किंवा त्यांना सुद्धा गती मिळण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे मुंबई नवी मुंबईवर जो भार येतो आहे, मोठ्या प्रमाणावर लोक राहत आहेत, तर त्यांना शिफ्ट पुण्यामध्ये करून आणि पुण्यातनं दररोज ट्रॅव्हल करणं की यासाठीचे प्रयत्न किंवा यासाठीची जी काही यंत्रणा आहे ती करणं शक्य होणार असल्याचं म्हटलं जात आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडे याच्याबद्दलची म्हणजे या सगळ्या संदर्भातले पुढचे जे आडाखे आहेत ते तयार आहेत. या नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं काही आणखीन महत्त्वाची माहिती आपण घेतली गेली पाहिजे, ते म्हणजे की सगळ्यात मोठ्या या विमानतळाच्या अनुषंगानं खूप अपेक्षा या विमानतळाकडनं सरकारच्या सुद्धा होत्या आणि आजही जेव्हा हे या संदर्भातलं उद्घाटन होत आहे फार मोठा दिवस आजच्या दिवशी असणार आहे. सिडको प्रशासनासाठी सुद्धा हा मोठा दिवस असणार आहे, कारण सिडकोकडे याची जबाबदारी जाणार आहे. यामुळे सुद्धा या प्र-, प्रकल्पाला विरोध झाला होता. अदानींचा हा प्रकल्प आहे ही गोष्ट सुद्धा इथं लक्षात घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीनं सुद्धा आजच्या या इनॉग्रेशनचं महत्त्व मोठं आहे. तर एकंदरीतच नवी मुंबई विमानतळाच्या बरोबरच ॲक्वा लाईन तीन जी मुंबईमध्ये आहे तिच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. अ, म्हणजे, अ, जर आपण पाहिलं तर या ॲक्वा लाईनच्यासाठी मोठ्या प्रमाणावर, अ, स्थलांतर झालं होतं. ॲक्वा लाईन करणं हे मोठं चॅलेंजिंग होतं, कारण जो समुद्राच्या आतला रॉक आहे म्हणजे समुद्राची जी हद्द होती तिथं, अ, असलेला जो रॉक आहे जो राहत्या वस्तीतनं सुद्धा आहे अशा वस्तीत काम करण्यात आलेलं आहे या ॲक्वा लाईनचं. बऱ्याच महिने, अ, अ, म्हणजे दिवस रात्र कष्ट केल्यानंतर ही ॲक्वा लाईन सुरू होते आहे आणि अत्यंत म्हणजे, अ, देशभरातली सगळ्यात मोठा अंडरग्राऊंड, अ, मेट्रो लाईन म्हणून या ॲक्वा लाईनकडे पाहिलं जातो, मेट्रो थ्री. अ, तर त्या दृष्टीनं सुद्धा या मेट्रो तीनचं उद्घाटन अत्यंत महत्त्वाचं आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर या प्रकल्पांमुळे मुंबई आणि नवी मुंबई अशा दोन महानगरपालिकातले दोन मोठे प्रकल्प हे भाजपच्या पंत म्हणजे भाजपच्या, अ, अ, साठी फार महत्त्वाचे ठरू शकतात किंवा निवडणुकांच्या अनुषंगानं भाजपसाठी, अ, फायद्याचे ठरू शकतात. प्रकल्प कोणाच्या काळात सुरू झालेत आणि प्रकल्प कोणाच्या काळामध्ये संपले आहेत याहीपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणारं उद्घाटन आणि त्या दृष्टीनं भाजपकडनं या सगळ्याचं क्रेडिट घेण्याचा होणारा प्रयत्न यामुळे एक प्रकारे या प्रकल्पाचं बरंचसं मोठं क्रेडिट हे सरकारला आणि भाजपला मिळण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच या सगळ्याच्या अनुषंगानं म्हणजे पैसे किती घातले गेलेले आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि मला वाटतं की ते सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आजच्या घडीला आज हे दोन जे मोठे प्रकल्पांच्या बद्दलची चर्चा होते आहे त्या दृष्टीनं आपण जर पाहिलं तर ही जी पूर्ण यंत्रणा आहे किंवा हा जो पूर्ण प्र दोन्ही प्रोजेक्ट्स आहेत ते अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान आज पंतप्रधान म्हणजे मुंबईमध्ये राजभवनामध्ये राहतील आणि तिथं ते त्यांची भेट जे युकेचे पंतप्रधान आहेत त्यांच्याशी होणार आहे, त्यांच्याबरोबर त्यांची चर्चा होणार आहे. त्यामुळे आजची ही जी भेट आहे ती अत्यंत महत्त्वाची आणि म्हणजे चर्चे एक प्रकारे आपण असं म्हणूयात की महत्त्वाची असेल, राजकीय दृष्ट्यानं सुद्धा आंतरराष्ट्रीय दृष्टीनं सुद्धा ही भेट अत्यंत महत्त्वाची असणार आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आजच्या दोन दिवसाच्या या दौऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं भाजपचं जे निवडणुकांसाठीचं जे रणशिंग आहे ते फुंकलं जाईल. भाजपसाठी आजचे हे दोन दिवसाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दौरे महत्त्वाचे आहेत. पण मी सांगितलं त्याप्रमाणे शेतकऱ्यांना दिलं गेलेलं पॅकेज, दिबा पाटलांचं नाव देणार का नवी मुंबई विमानतळाला, हे दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे राहणार आहेत. तर आज दुपारी पंतप्रधानांच्या हस्ते साडेतीन वाजता या जे नवी मुंबई विमानतळ आहे त्याचं उद्घाटन होईल आणि या विमानतळाच्या अनुषंगानं पुढच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे पुढचा जो प्रवास असणार आहे तो असणार आहे पंतप्रधानांचा. त्याचबरोबर आजच्याच दिवशी म्हणजे हे मेट्रोचं जे ॲक्वा लाईन आहे तर त्याच्यासाठी साधारण सदतीस हजार दोनशे सत्तर कोटी रुपये हे खर्च झालेले आहेत. तशाच पद्धतीनं जो हा नवी मुंबई विमानतळाचा प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी सुद्धा काही हजारो कोटी रुपये खर्च झालेले आहेत. आत्ता पटकन माझ्याकडे आकडेवारी मिळत नाहीये त्यामुळे, पण मोठ्या प्रमाणातले हे दोन मोठे आणि महत्त्वाचे ॲम्बिशियस प्रोजेक्ट आहेत. तर त्यामुळे आजच्या या प्रोजेक्टच्या उद्घाटनानंतर जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे लोकांना शी संवाद साधतील, त्यांच्या त्यांना संबोधित करतील, त्यावेळेस त्यांचं म्हणणं काय असणार आहे निवडणुकांच्या अनुषंगानं ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असेल. पण जसं मी म्हटलं त्याप्रमाणे नवी मुंबईमध्ये दिबा पाटलांचं नाव दिलं जाणार का याकडे विशेष लक्ष असणार आहे. तर या झाली ही झाली या दोन दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या आहेत. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.